धुळ्यात GBSचा पहिला रुग्ण, मोकाट कुत्र्याचा हल्ला, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांची रुग्णालयात पाहणी, प्रशासनाला तातडीचे निर्देश. धुळे, सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. धुळे शहरात गुइलेन बॅरे सिंड्रोम जीबीएसचा पहिला रुग्ण आढळला असून त्याच्यावर हिरे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच कुत्रा चावल्याने जखमी झालेल्या सात वर्षीय बालिकेवरही उपचार सुरू आहेत. या परिस्थितीची गंभीर दखल घेत धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी रुग्णालयात भेट देऊन दोन्ही रुग्णांची विचारपूस केली व डॉक्टरांना तातडीने आवश्यक उपचार करण्याच्या सूचना दिल्या. जीबीएस आजाराचा प्रसार महाराष्ट्रासह देशभरात वाढत असून धुळ्यातही पहिला रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. या रुग्णांसाठी हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात विशेष उपचार कक्ष तयार करण्यात आला आहे. शहरात मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यांमध्ये वाढ होत असून एका पिसाळलेल्या कुत्र्याने सात वर्षीय बालिकेच्या उजव्या गालाचा लचका तोडला. ही घटना समजताच खासदार बच्छाव यांनी तातडीने रुग्णालयात जाऊन मुलीची विचारपूस केली आणि उपचार तात्काळ सुरू करण्याचे निर्देश दिले. तसेच मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासंदर्भात धुळे महानगरपालिका प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिले. जीबीएस आणि इतर साथीच्या आजारांपासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी आवश्यक काळजी घ्यावी, स्वच्छता राखावी आणि लसीकरण करून घ्यावे, असे आवाहन खासदार बच्छाव यांनी केले.
धुळे शहरामध्ये सात वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून तिला डॉग बाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेल्या कुत्र्याने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी तीन दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग घेत केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि दोन तीन दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे. आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग आपण घेतलेल्या आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जी बी एसचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे.
अ, जावेद शेख त्याचं नाव आहे, अ, चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे, तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे तीन ते चार दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहे, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे. आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी अशी मी सूचना केलेली आहे. हिरे महा हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे, परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको, जीबीएसच्या रुग्णांमध्ये, याची काळजी घ्या.